नमस्कार. तर आपल्या ज्या पारंपरिक साड्या असतात त्यावरती मॅचिंग pouch तयार करण्याची भन्नाट अशी आयडिया आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर ब्लाऊज पीस जे अस असतात आपले साडी तयार करून ब्लाऊज तयार करून उरलेले, त्याचं जे काही छोटे कप कपडे असतात उरलेले ते घ्यायचे आहे आणि सेम साईजचं एक अस्तरचं फॅब्रिक घ्यायचं आहे आणि फोम घ्यायचा आहे सेम साईजचं. तर तिन्हीला काय करायचं आहे, मधोमध फोम ठेवून एकमेकांवरती याला प्लेस करून घ्यायचं आहे आणि वरती आपल्याला यावरती स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला कपडा जो आहे तो सरकणार नाही. तर मी ते इथं स्टिच करून घेते. इथं बघा मी स्टिच करून घेतला आहे, उभ्या लाईन्स लावून मी पूर्ण साईडने याला बंद करून घेतला आहे. तर आपल्याला चेन घ्यायची आहे, आहे जी लेंथ आहे त्यापेक्षा थोडीशी एक्स्ट्रा चेन घ्यायची आणि एक साईडने आपल्याला इथं स्टिच करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने स्टिच करून झाल्यानंतर याला फोल्ड करून वरती एक दाब टीप मारून घ्यायची आहे. बघा दाब टीप मारून झाली इथं. तर आता करायचं आहे अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि वरती एक आपल्याला इथं स्टिच करून घ्यायचं आहे. आणि ते स्टिच झाल्यानंतर आपल्याला चेन खोलून घ्यायची आहे, कारण दुसऱ्या साईडनेही दाबटीप मारावी लागणार, त्यासाठी चेन खोलून घ्यायची आहे आणि दाबटीप मारून घ्यायची आहे, जसे प पहिल्यांदा आपण चेन जॉईन करताना मारली तशी. इथं आता आपलं हुक जे आहे चेनमध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने आपल्याला इथं स्टिच करून घ्यायचं आहे. चेनच्या साईडने एक दोन तीन वेळा टीप मारायची आहे, ज्यामुळे चेन नंतर निघणार नाही. आणि अगदी दोन मिनटात हे आपलं pouch तयार करून होईल आणि यामध्ये खूप असा स्पेस राहतो, त्यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल, एक्स्ट्राच्या काही लागणाऱ्या मेकअपच्या वस्तू अशा भरपूर काही तुम्ही यामध्ये ठेवू शकता. तर इथं बघा स्टिच करून झाला आहे आणि याला खोलून दाखवते मी. तर हे बघा किती छान असं pouch इथं तयार झालं आहे. तर आपले जे कार्यक्रम असतात, समारंभ असतात, त्यामध्ये तुम्ही इतर कुठले purse वगैरे बॅग वगैरे कॅरी करण्यापेक्षा तर तुम्ही मॅचिंगची सा साडीच्या मॅचिंगचं जर pouch अशा पद्धतीने तयार केला तर आपला लुक खरंच उठून दिसेल आणि यामध्ये स्पेस पण खूप आहे, तर खूप साऱ्या वस्तू यात बसतात. तर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.